संडे स्पेशल खमंग आणि खुसखुशीत अशी इथे कचोरी तुम्ही बघू शकता. अगदी कमी तेलकट ही तयार होते कचोरी आणि इन्स्टंट आहे. याला डाळ वगैरे भिजवत घालायची अजिबात गरज नाही. आपण झटपट जेव्हा आपली मुलं डिमांड करतात की आई आम्हाला कचोरी खायची आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना बनवून देऊ शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याआधी इथे मी पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाची मी इथे कचोरी, हेल्दी कचोरी बनवणार आहे. त्यासाठी ते दोन वाटी तेल घेतलेलं आहे, दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा आणि इथे तेल टाकलेलं आहे चार चमचे. तर तेल आपल्याला पूर्ण पिठाला छान लावून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्यानेच आपल्याला इथे कणकेसारखाच आपल्याला इथे गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता रेस्ट करण्यासाठी आपण दहा ते पंधरा मिनिट ठेवून द्यायचं आहे. तर आता इकडे आपण सारण बनवून घेऊया. तर त्यासाठी ते दोन चमचे तेल टाकून इथे मी त्याच्यावरती कांदा परतून घेत आहे. थोडासा दोन मिनिट कांदा परतल्याच्या नंतर मी इथे अद्रक खिसून घेतलेलं व दोन हिरव्या मिरच्या याच्यामध्ये बारीक कट करून मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. हळद पावडर अर्धा चमचा व अर्ध एक चमचा इथे लाल तिखट टाकून अर्धा वाटी मी इथे बेसन पीठ टाकून छान आता हे परतून घेतलेलं आहे. आणि नंतर चवीनुसार मीठ व बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून त्याला छान व्यवस्थित मिक्स करून मिश्रण थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता इथे कणिक जी आहे ती छान भिजून झालेली आहे. तर आता असे छोटे छोटे इथे गोळे तयार करून घ्यायचे व नंतर याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही हे पोळपाटावर सुद्धा याची पारी तयार करून नंतर याच्यामध्ये सारण भरू शकता, पण मी इथे हाताच्या साहाय्याने अशी पारी तयार केलेली आहे. व आता याच्यामध्ये छान आपल्याला दोन चमचे मी सारण भरलेलं आहे. तर याला आपण व्यवस्थित असं याला लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही किंवा पुर आपली जे कचोरी आहे ती फुटणार नाही. तर आता याच पद्धतीने सर्व कचोरी मी तयार करून घेणार आहे. व तेल आपल्याला अगदी कोमट इथे पाहिजे आहे, खूप जास्त गरम नाही पाहिजे. तर अगदी छोटासा इथे गोळा टाकून बघितलेला आहे, तर जास्त गरम नाही आहे तेल. तर आता एकदम लो गॅसवरती इथे तेल मी इथे ठेवलेलं आहे. खूप जास्त आपल्याला इथे मीडियमही ठेवायचा नाही आणि खूप फुलही नाही ठेवायचा. तर इथे पाच ते सहा मिनिट मला कचोरी तळण्यासाठी लागलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी सोनेरी असा रंग आलेला आहे आणि कचोरी फुटली वगैरे नाही आहे. खूप मस्त इथे कचोरी बनवून तयार आहे. आपण जशी बाहेरून आणतो अगदी तशीच झालेली आहे, परफेक्ट पण खूप हेल्दी घरगुती कचोरी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्ही बघू शकता अगदी क तेलकट बिलकुल दिसत नाही आणि आपण जेव्हा बाहेरून आणतो तेव्हा खूप त्याला तेल लागलेलं असतं.
खूप म्हणजे तेलकट असते ती कचोरी. आणि हे तुम्ही बघू शकता, अगदी गव्हाच्या पिठापासून हेल्दी ते कचोरी मी तयार केलेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.